राजकारणात दर मिनिटाला काहीतरी नवं घडतंय बातमी कुणीही दे पण खरी अपडेट मिळते फक्त राजकीय लाईन वर मुंबईच्या महापौराच्या चर्चेला पूर्ण विराम आहे कारण महायुतीचं बहुमत आलं आहे महायुतीने पहिल्यांदाच स्पष्ट केलेलं आहे महापौर महायुतीचा महापौर मराठी महापौर हिंदू आखरे ब्रँड कुठे होता म्हणजे आखरे ब्रँड जो आहे तो चालला नाही या निवडणुकीत देवा होत ब्रँड मी असं म्हणेन की महाराष्ट्रामध्ये ब्रँड जर म्हणाल तर एकच होता तो म्हणजे हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे इतर कोणीही आपल्याला ब्रँड समजण्या हे अतिशय अयोग्य आहे तशा पद्धतीने कोणीही समजू नये असं माझं मत आहे मी असं म्हणेन की आमच्या विकासाच्या अजेंड्याला मुंबईकरांनी साथ दिलेली आहे एकोणतीस ठिकाणी काय वाटतं तुम्हाला एकोणतीस ठिकाणी महानगरपालिकेच्या निवडणुका होत्या ज्या पद्धतीनं आता आकडेवारी आहे समाधानी तुम्ही आहात मी पहिल्यांदाच सांगितलं होतं सव्वीस ते सत्तावीस ठिकाणी आम्ही असू आता मला असं दिसतंय की किमान पंचवीस ठिकाणी तर आम्ही लोक आहोतच कदाचित सव्वीस ठिकाणी असू शकतो निदेश राणे यांनी व्हिडिओ टाकलेला आहे कोणतंही यश हे जे तुम्हाला मिळालेलं आहे तुमच्या पक्षाच्या कोणीही निदेश राणे व्हिडिओ टाकलेला आहे हसताना तो व्हिडिओ आहे ठाकरे चिडवण्याचा तो व्हिडिओ आहे त्यामुळे कोणीही या विजयानंतर अशा व्हिडीओ तुमचं काम आहे नाही मला असं वाटतं की जिंकण्याचा आनंद आपण व्यक्त केला पाहिजे पण कुठल्याही परिस्थितीत आपला आनंद हा कोणाला उन्माद वाटेल असा प्रकारे आपण ते करू नये मला वाटते आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की ठाकरे आणि राणे हा एक इतिहास आहे त्याच्यामुळे कधी कधी काही गोष्टी जेव्हा अभिव्यक्त होतात तर त्याला एक पार्श्वभूमी असते ती पार्श्वभूमी त्याला आहे पण मला असं वाटतं की विजयाचा उन्माद कोणीच करू नये मी मगाशी देखील आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांना आव्हान केलेलं आहे की इतका सुंदर विजय मिळालेला आहे याचा आनंद जरूर मनवा पण त्याचा उन्माद करू नका सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या ब्रँडचा उल्लेख केला काहींनी त्या ब्रँडची दगा केली आणि तो आज समोर आला निश्चितच मी असं म्हणतो की जर बाळासाहेबांच्या विचारांची प्रातारणा केली नसते तर ही अवस्था कधीच आली नसते तुम्ही विजयाचं जे श्रेय आहे ते महाराष्ट्राच्या जनतेला आहे विजयाचं श्रेय आमच्या सर्व कार्यकर्त्यांना आहे आमचे महाराष्ट्राचे अध्यक्ष रवींद्र चव्हाण आमचे मुंबईचे अध्यक्ष अमित साटम महाराष्ट्रामध्ये आमचे निवडणूक प्रमुख चंद्रशेखर बावनकुळे मुंबईमध्ये आमचे निवडणूक प्रमुख आशिष शेलार आणि यासोबत जे असंख्य कार्यकर्ते आणि पदाधिकारी या सगळ्यांचं हे श्रेय आहे आणि विशेषतः मी असं म्हणेन की माननीय प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदीजी यांच्यावर जनतेच्या असलेल्या विश्वासाचं हे श्रेय आहे आणि ज्या प्रकारे आमचं जे शीर्षस्थ नेतृत्व आहे त्या ठिकाणी मोदीजी असतील अमित भाई असतील आमचे अध्यक्ष नड्डाजी असतील किंवा कार्याध्यक्ष नितीन नवीनजी असतील महाराष्ट्रामध्ये आमच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहणारे आमचे नेते नितीनजी गडकरी असतील या सगळ्या नेत्यांच्या आशीर्वादामुळे हे घडलं आहे विधानसभा संपूर्ण बीजेपीने आणि सातत्याने विरोधी पक्ष कुठेतरी कमकुवत अजून अजून कमी होत जाताना दिसतच मला असं वाटतं की विरोधी पक्षाने जो फोकस ठेवायला पाहिजे तो मला पाहायला मिळत नाही विरोधात असताना मेहनतीने आपला पक्ष उभा करावा लागतो ती मेहनत करताना ते दिसत नाही ते जनतेत गेले तर त्यांना या निवडणुकीच्या यशानंतर असं वाटलं होतं पुण्याचा जो काही निकाल या निकालानंतर या चर्चांना आता पूर्णविराम मिळेल की काय वाटतं इथून पुढे राजकारण करत मला मी त्याच्याबद्दल काहीच बोलत नाही पण पुणे आणि पिंपरी चिंचवडच्या जनतेचे आभार मानतो आमच्या विकासाच्या अजेंड्याला त्यांनी जो भक्कम पाठिंबा दिलेला आहे म्हणजे हा छप्पर फाळके पाठिंबा आहे तो त्यांनी आम्हाला दिलेला त्याबद्दल त्यांचे प्रश्न घेऊन पुन्हा एक नॅरेटिव्ह पसरवलं जाण्याची शक्यता उद्या सकाळी नऊ वाजता शंभर टक्के उद्याला उद्याला ईव्हीएम शाई अजून काय काय कुठली ती कुठली मशीन पॅड युनिट मशीन असे अनेक विषय उद्या सकाळपासून येणार आहेत पण जनता खुली नाही राजकीय घडामोडींच सर्वात वेगवान अपडेट फक्त इथे राजकीय लाईव्ह वर आमच्या युट्यूब चॅनल ला लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि रहा राजकारणाच्या रणभूमीवरील थेट नजरेत